नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. बघा इकडं विहिरीचं काम चालू आहे. कोकलेट दिसते का शेडच्या मधून तिकडं? तिकडं विहिरीचं काम चालू आहे. आलंय बरं का होत, आता होईल दोन दिवसात. मा- माझा तर अंदाज आहे दोन दिवसात होईल. चाळीस फूट गेलं तर मग दहा फूट राहिले म्हणल्यावर. आणि जास्त काळजीनं काढायला लागलेत ती. सकाळी लवकर चालू केलंय. आज तीन तर पलट्या होतेल्या, काल दोनच झालते, आज तीन पलट्या होतेल्या आणि पाऊस पण नाही अजून तर, त्यामुळं आज होईल वाटतंय जास्त बऱ्यापैकी. त्यातला काय आपल्याला अंदाज नाही, पण होत आलं एवढं तर कळू शकतंय की आपल्याला. मी पण काय हिरीकडे गेली नाही, ती ड्रायव्हर ही सांगते ती एवढं झालंय तेवढं झालंय, तेवढंच ह्यांनी सांगितलेलं हे ऐकूनच मी म्हणते झालंय, होत आलंय आपलं आता. तर चला मित्रांनो, तुमच्याकडचा उघडला का नाही पाऊस? आमच्याकडे आभाळ पूर्णपणे मोकळं झालंय बघा आता. कुठं कुठं आहे तर ढगार निळं झालंय आकाश. हं, तर तुमच्याकडचा उघडला का नाही पाऊस सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडचा तर पाऊस उघडलाय आता, आता सध्या तर उघडलाय, कारण वारंही सुटलंय. दोन तीन दिवस कसं होतं, ऊन पडत होतं दुपारपर्यंत, पण तावत होतं ऊन जास्त, पण वारं येत नव्हत्यात, नुसतं तावत होतं, गरम गरम होत होतं. आज वारं ऊन सगळं आहे, त्यामुळं आज आबाळ पळतंय, त्यामुळं पाऊस येण्याची शक्यता आज जरा कमीच आहे. रोज पावसाची शक्यता दाट असते, आज नाही एवढी शक्यता पावसाची. पावसानं लय धुमाकूळ घातलाय, जरा कमीच यावा पाऊस, कारण तिकडं खालच्या भागात सोलापूर, बार्शी तिकडं मैंदाळा पाऊस आहे, तिकडं कुर्डवाडी, तिकडं घरातनी लोकांच्या काय काय पाणी शिरलंय, त्यांना राहायचं मुश्किल झालंय, एवढा पाऊस आहे. त्यामुळं पाऊस आता कमी आलेलाच बरा आहे. पुन्हा अजून येईना का दिवाळीत येईल अजून, दिवाळी आहे अजून बाकी, पाऊस तसा भरपूर आहे बरं का औंदा, दिवाळीपर्यंत पाऊस असतो या, त्यामुळं पाऊस भरपूर आहे. बसले निवांत येऊन शेडमध्ये, आता काम उरकलं, काय करायचं आता, हातपाय तोंड धुतलं आणि येऊन इथं बसली बघा आता. बॅलर मांडला पालताना ह्याच्यावर येऊन बसली. दिसलं काय तिकडे घराकडे म्हणलं वारं बसायला आता जरा बसावा, इकडे वारं बिरं सुटलंय, ऊन नाही काय नाही. शेडच्या कडेला येऊन इथं बसली आपली, शर्टाला बांधलं खालच्या बांधाला नेऊन, पण अजून ती बोरिंग वाजवायला लागली का अजून पळत पळत जाऊन आणायला लागतील मला शर्ट. आणू भांडणं कर नका, भांडणं करता कशाला? लेकरांकडे जरा आपल्या आपल्या इकडे जरा लांब बसलं का लेकरांकडे बघावं लागतंय, लेकरं अजून काहीतरी आप वाढवते ते. मग अशी थोड्या वेळापूर्वी आणून आमच्या चार्जरच फोडून टाकला, म्हणजे तिने कोण टाकलं ते घुसवायचं असतं का ते बोर्डात पेनाचं ते टोक, ते बघलेलाच काढलं उपसून, आणि ते त्यातला आतला गट्टूतलं बी फोडून बघलेलाच काढलं. काय करायचं, नुकसानाचा पाय आहे लेकरं म्हणजे काय, लेकरासनी सारखं लक्ष ठेवावं लागतंय. जरा इकडं तिकडं नजर गेली का हे करते ती. झोपल म्हणलं पोरगी, पण उन्हातानाची झोपते कुठली, मला झोपवल पर स्वतः झोपणार नाही, एवढी पोरगी आगाव आहे, मायंदाळी आगाव पोरगी. गवात आलंय हो का इकडे अजून झाडात नाही, ही गवात काढायचंय, झाडात नाही सगळ्या गवात आलंय. म्हणलं ऊन आहे जरासं बसावं थोडा वेळ, पुन्हा बघा येईल म्हणलं ऊन जरा खाली झाल्यावर.
काय किती जरी केलं तरी काम सरत नाही आपलं. शेतकऱ्याच्या मागं काहीतरी आहेच बघा. दारामोहरं गावात आलं, घरामागं गावात आलं, काढा. शेतीत काम नसलं म्हणून काय झालं, पाऊस आहे पाऊस आहे म्हणून गवतानं मुलकाचं काम लावलंय की ते गवताचं काम करायचं आता, आहे का नाही. आहे ते करावंच लागतंय आपलं घरचं. नवरात्राच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज चौथी माळ आहे, पिवळा रंग आहे. लय म्हणजे <laughs> मला वाटतंय आपण, मला पिवळी साडीच नाही बघा, त्यामुळे मी काय घातलीच नाही. लाल साडी होती तरी मी घातली नाही, पिवळी आहे तरी घातली नाही. काल निळा होता कलर, निळे पण होती तरी मी घातली नाही. काय करायचं ते आपल्याला ह्या ह्या यापातनं सुचतच नाही बघा, काय करावं आणि काय नाही, नटावान थटावान एवढं सुधरतच नाही या. कवा करावा एवढं, एका दिवशी छर फिरली म्हणजे तेवढंच असतंय. पण आपलं हाही करतोय आपण उपास तापास, देवाची भक्ती करतोय, बाद झालं, एवढ्यात सगळं आलं. देव घेतोय समजून, बरोबर आहे का. साध्या भोळ्या भक्ताला देव साधा भोळं समजून घेतो. देव काय म्हणत नाही तुझ्याकडे कलरच्या साड्या नाही तर घ्यायचं आणि घालच. पण हाय की एक प्रकारचं वाटतं की मनाला सगळीजण घालते ती, आपण बी घालाय पाहिजे. <laughs> पण अजून वाटतं बरं तिकडं घातली ते घातली समध्यानी, आपल्याकडं नाही तर कुठनं आणायचं असं वाटतंय की. आईला जायचं होतं वाढून घेऊन, आता ह्यांनी मध्ये तर पैशाची तंगी जाऊ पुढच्या वर्षी, दोघी तिघींना न्यायचं होतं वाढून, आता पुढच्या वर्षी नेऊ म्हणतात आहे, आता जाय येईल पुढच्या वर्षीच घेऊन. मग काय करायचं मग, पैशाच्या मोहरात सगळं सोंग करायचं, पण पैशात सोंग करायचंय का. तर एकाला न्यायचं आणि एकाला. आई म्हणली त्याला लय खर्च असतोय, नको आणू, का करायचं आहे पुढच्या वर्षी ये चांगलं झाल्यावर. आमच्या आजीनं आमच्या आत्यांना वाढून आणलं होतं, त्याच्यावर नाही ते कोण आली, ती म्हणली ते उसण्यासाठी असतं काय तेव्हा. नाही पण वाटतं की आपण आता लेकीनं जावं आईला घेऊन, त्यानिमित्त तर आईकडे जातंय. न किती जरी आईला बघितलं तरी बघावंच वाटतंच की लेकी जातीला, आईला बघून यावा, दोन शब्द बोलावतं. नाही भले मुक्कामी राहत नाही, कधीच राहत नाही आपण मुक्कामी मी, पण तेवढं तरी जाऊन यायचं तरी. आपल्या हिरीचं बी काम चालू आहे आता, झालंय होतं आलं म्हणलं आता सगळं पैसे त्यांना द्यावं लागणार आहे, तर काहीतर काहीतर करून काय करायचं. सगळं संगच आता विहिरीचं बी काम संगच निघलं, सगळं संगच मध्ये नेकलेस केलेलं त्याचं अजून ते ते दहाच दहाच हजार ना. मग अशी चालता सोनवाल्याचा फोन, काय होतंय का त्यातला ॲडजस्ट म्हणून. बघू म्हणलं देतो थोडंफार, पुन्हा पुढच्या महिन्यात काय थोडंफार, म्हणजे महिन्याच्या महिन्याला थोडं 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 देत जातो म्हणलं ते. आपल्या बी टोकरीचा डोंगर हलका होतो या, घेऊन यायचं सोपं आहे सुखाचं. म्हणते राहू द्या कशाला तर, तेव्हा म्हणलं असू दे घाल म्हणलं तुला. आता काय मी काय रोज घालते का, पडूनच आहे ती. तरी बी आहेच की एक एक दागिन्यांचं म्हणणं एक एक करायचं, आपल्याच्यानं सगळं एकदम होत नाही. मी एक एक करायचं आपल्या बायकोला.
दागिन्याच्या तर काय सावलीला बसायचं आहे का मना परत हाय की बरं असतंय की वाटतंय करावा लिहावा आणि असावा. इतकी तर काय भेटलं नाही. माझी दोन तीन वर्ष बघा ही दोन केवढी डुरली ती नुसती, ही दोन डुरली आणि साईडनं काळं मणी एवढं होतं. हे कानातलं बी नंतरनं ज्वेलर्सवाल्यानं दिले, रिंगाच होत्या ते रिंगा बी टाकल्या मोडून. पण अशाला रिंगा माझ्या लग्न झाल्यावर पहिल्या सक्रातीला आत्यानं केल्या त्या रिंगा मला. रिंगा म्हणायला लागली सगळं कान वगळायला लागलं, कान वगळायला लागलं. पुन्हा हे सोनारानं गिफ्ट दिलं होतं बघा, छोटंसंच आहे पण छान आहे तेवढंच कानाजोगं. दोन ग्रॅमचं दोन दोन ग्रॅमचं आहे त्यावेळेस घेतले. तरी ह्याला झाली चार वर्ष, दोन चार वर्ष झालीच असतील कानातल्याला, दोन तीन वर्ष झाली असतील अडीच तरी आत्या वारल्यावर कानातलं आणलं. तर जाऊ द्या, मला लई दागदागिने घालायची हौस नाही, मी घालत नाही जास्त कधी. मला आई एवढं गळ्यात तर हा एवढं कानात झालं म्हणजे झालं. आणि मला असं नेकलेस आता घेतलाय मी, ह्यांना म्हटलं सहजच नेकलेस मला काय सारखं घालूच वाटत नाही, घंटन हिचं मला आवडतं. आ केलाय हौसनं घालू वाटत नाही म्हणते. सणासुदीला घालेल की आता सक्रातीला, वटपौर्णिमेला, नागपंचमीला, दिवाळीला घालेल, पण असं आधीमध्ये नाही ना घालू वाटत. आधीमध्ये कसं काय म्हणून घालायचं, मोडून तोडून जातं ते. नेकलेसची ज लयच नाजूक डिझाईन असते, ठेवावं लागतं व्यवस्थित त्याला जपून. आणि त्याला लगे रोज घालून घालून काय तोडून टाकायचं आहे का? म्हणलं मी आणलं पण मी तुझ्या गळ्यात तरी एकदा बी दिसलं नाही. आता पंचमीला घातलं त्याच्यावर ठेवलं म्हणलं काढून, काय करायचं आहे घालून, मोडून टाकायचं आहे तोडून मी लगेच हाय म्हणून. तर चला मित्रांनो, तुम्हाला आणखीन एकदा नवरत्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जरी कोणी नवरत्नाचा उपवास धरला असला तर फराळाचं करा. देवी काही म्हणत नाही फराळाचं करू नका की निरंकार धरा. तब्येतीची काळजी घेत घेत उपवास धरा सगळ्यांनी, कारण देव काय म्हणत नाही उपाशीच राहा आणि फराळच खाऊ नको मगच मी तुला पावल. तुमचे मनाची समजूत घालण्यासाठी उपवास धरा, पण फराळाचं करा. फळं खावा, शाबू खावा, भगर खावा, मस्त खायचं. केळी आहे, सफरचंद आहे, सीताफळ आहे, अजून काय म्हणाल नाही ते नाही ते फळं आहे ती, पेरू आहे, तर म्हणाल ते फळं आहे ती बरं का, फळं आहे ती. पुन्हा दशमीची भाकर करून खावा. जर असं फराळाचं खाऊ वाटत नाही सारखं सारखं ह्याच्या ह्याला, हे नऊ दिवस सलग फराळाचं खाऊ वाटत नाही, तोंड आंबून जातं. तर भाकरी दशमीचं पीठ आणा, भाकर करा, भेंडी करा, बटाटा करा, खावा, मिरचू करा, पण तब्येतीची काळजी घ्या. असं व्हायला नको नवरूचं पुन्हा नवऱ्याने म्हणाय नको बायकांनी नवरत्न धरलं आणि माझ्या जीवाला घोर लावला, आजार पडले पुन्हा माझं नवरत्न संपल्यावर दवाखान्यात जाऊन बसायला लागेल, सलाईन लावाय. तर असलं काय करू नका, काळजी घेत घेत नवरत्न धरा.